होणार सून मी या घरची या मालिकेपासून घराघरात प्रसिद्ध होणारी आपल्या सगळ्यांची लाडकी तेजश्री प्रधान तुम्हाला माहीतच असणार. ती आता सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये मुक्ताची भूमिका साकारताना दिसत आहे. ही मालिकासुद्धा टी आर पीच्या नंबर वन लिस्टवर आहे. तेजश्री प्रधानने आतापर्यंत ज्याही मालिकांमध्ये काम केलेलं आहे ती मालिका सुपरहिट ठरलेली आहे. तिच्या आयुष्याची पहिली मालिका होणार सून मी या घरची ही भरपूर प्रसिद्धही झालेली होती. शिवाय मालिकेतील को ॲक्टर शशांक केळकरसोबत सुद्धा तेजश्री प्रधानचे नाव जोडले गेलेले होते. दोघांनी लग्नही केलेले होते, मात्र सहा महिन्यातच दोघं वेगळे झाले. सध्या आता तेजश्री प्रधान सिंगल आहे व शशांक केळकरचे लग्न झालेले आहे. तर त्या मालिकेमधील तेजश्री प्रधानचे मंगळसूत्र भरपूर प्रसिद्ध झालेले होते. लवकरच तेजश्री प्रधानचा सिनेमा हॅशटॅग त्वदेव लग्नम सुबोध भावेसोबत येणार आहे आणि यासोबतच ती त्याचे प्रमोशन कर सुद्धा करत आहे. या प्रमोशन दरम्यान तिला तिच्या आयुष्यात म तिने कोणती गोष्ट जपून ठेवली हे जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा तिने सांगितलं, मी माझी पहिली मालिका होणार सून मी या घरची या मालिकेतील माझं मंगळसूत्र आजही जपून ठेवलेलं आहे, कारण त्यावेळी ते भरपूर प्रसिद्ध झालेलं होतं. त्यावेळी ती मालिका लोकांना इतकी आवडली होती की त्यामधील माझे मंगळसूत्रही भरपूर प्रसिद्ध झाले होते. शिवाय त्यावेळी ज्याही लोकांचे लग्न झाले सगळ्या नवऱ्या मुलीला तशाच टाईपचे मंगळसूत्र हवे होते. प्रत्येक सोनाराच्या दुकानात किंवा कुठल्याही दुकानामध्ये गेले तर मुली त्याच प्रकारचे मंगळसूत्र खरेदी करायच्या आणि ती गोष्ट भरपूर प्रसिद्ध झाली होती. म्हणून ही गोष्ट आपण जपून ठेवावी यासाठीच मी ते आजही मंगळसूत्र आपल्याकडे जपून ठेवलेले आहे आणि माझ्या आयुष्याची ती पहिली गोष्ट होती जी इतकी प्रसिद्ध झालेली होती, असं म्हणून आजही तेजश्री प्रधानने तिच्या होणार सून मी या घरची मालिकेतील मंगळसूत्र जपून ठेवलेले आहे. शिवाय तिचा लवकरच सिनेमा येणार आहे. तिने काही दिवसांपूर्वी हिंदी वेबसिरीजमध्ये सुद्धा काम केलेले होते. ती वेबसिरीजसुद्धा भरपूर गाजलेली होती आणि लवकरच तिचा चित्रपटसुद्धा येणार आहे. तुम्हाला तेजश्री प्रधान आवडते का? कमेंट करून नक्की सांगा.